नमस्कार मंडळी, आमचा दुसरा मित्र कुठे गेला?
राम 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 राम
अरे राम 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 मित्रा, राम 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 राम.
राम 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 मित्रा.
अरे काय मित्रा, किती दिवस झाले गाठ नाही, भेट नाही, उसणं नाही, बसणं नाही, कुठं होता तू?
अरे मित्र माझं जाऊ दे, तू कुठे होता?
मी अरे मी लय मोठा माणूस झालो.
हा काय म्हणतो?
मग मी गेलो होतो चंद्रावर.
हा मित्रा, तू चंद्रावर गेलेला मला कळलं होतं बरं का.
हा कस काय?
काय सोबत चंद्र आणायचं ना
अरे चंद्र आहे काय? हा अरे याला डोकं म्हणते आणि ह्याच डोक्यालिटीचा वापर करून मला कोणाचा फोन आला माहितीये का?
मग काय? हो हा कुणाचा?
राष्ट्रपती.
राष्ट्रपती?
हा मला फोन आला त्यांचा. ते मला म्हणाले तू इस्रो मध्ये, इस्रो मध्ये.
हो इस्रो मध्ये ये. हो गेलास?
मग मी इस्रो मध्ये गेलो आणि सगळं इसरून गेलो.
आज नालाय का?
काय कशासाठी?
कशासाठी गेला ते सांग. हो
ते म्हणले आपला यान पाठवला वर, पण ते यान चंद्रावर पोहोचायच्या आधी झाला पंक्चर.
वर आज तिच्या मायला.
पंक्चर झाला आणि त्याच वेळी युगांडा, युगांडा म्हणजे युगांडा देश, त्यांनी एक प्लॅन बनवला.
हा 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 असं म्हण. हा
ते म्हणाले भारताच्या अगोदर आपलं यान आपण चंद्रावर पोहोचू.
पोचू.
आपण आपलं यान झालं पंक्चर.
अरे तिची अंतराळात गेला, गोल गोल भिंगत होता.
मग मी गेलो अंतराळात. 2 महिने नुसता असा गोल गोल फिरत होतो. हा गोल गोल फिरत होतो.
हो काय?
मग काय, ते युगांडा देशाचं यान अरे ते चंद्र समजून माझ्या डोक्यावरच उतरलं.
हा अरे मग नीट बोल ना. मग रे हा घेतलं.
मग काय, असं यान घेतलं, त्याचं टायर खोललं, आपल्या यानला बसवलं आणि आपलं यान चंद्रावर लँडिंग करून.
हा अरे वा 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 मित्रा, काय भारी काम केलेलं आहे राव.
मग बरं मित्रा, माझं सोड, तू कुठं असतो आता?
हा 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 अरे मी पण सध्या साधा माणूस राहिलेलो नाही, मी सध्या गावात नसतोच.
मग मग कुठं मुतारीत असतो का?
ए नालाय का, अरे ऐकून तरी घे की.
सांग ना मग.
अरे मी ज्या अंतराळात जाण्यासाठी तुला फोन केला होता तो मीच आहे, राष्ट्रपती.
कोण? राष्ट्रपती? राष्ट्रपती?
हा
अरे तुला चहापत्ती आणता येत नाही, तू काय राष्ट्रपती?
<laughs> मित्रा, मला चहापत्ती नाही आणता आली असली तरी चालेल, मी माझ्या बायकोचा पती झालोय, पण तुझ्या बायकोचा पती व्हायला पण मला आवडेल.
हा आलाय का? माझ्या बायकोचा पती होतो का?
चहापत्ती व्हायला आवडेल.
हा आता सांग ना मग.
बरं मित्रा, टिंगल केल्याशिवाय सिंगल मिळत नाही म्हणे.
हा मिळत नाही, मिळत नाही.
बरं कशासाठी बोलवलं मला सांग बरं.
हे बघ मित्रा, आपल्या गावची जत्रा जवळ आली, लोकांचं मनोरंजन करायला पाहिजे का नाही?
हा होय की करायला पाहिजे.
त्यासाठी आपण काय करू, आधी आपण आपल्या तिसऱ्या मित्राकडे जाऊ.
काय केलं? हा चला चला चला, आवाज आवाज दे, आवाज दे.
हा चला जाऊ. हा चला. राम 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 राम.
राम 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 राम.
बरं मित्रा, तुला तर माहिती आपली जत्रा जवळ आली, आपल्याला गावात तमाशा आणायचा, माझ्या लांब लांब पर्यंत ओळखी आहेत.
होय हो हो
तर आता आपण जाऊ नारायणगावला.
नारायणगाव.
चालायचं? चला.
चला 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 चला.
थांबा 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 थांबा. हे बा, तिथं बाईच्या घरी गेल्यावर जास्त करायचं नाही, मी सांगेन तेवढंच करायचं.
काय झालं? हा हा तेवढंच करायचं.
हा सांग त्याला समजून.
ए कळलं का रे? दादा म्हणते तेवढंच करायचं, जास्त करायचं नाही. अरे दादाला त्रास होईल ना.
मला कसला त्रास होईल?
अरे नाही, आता तिथं गेलं बाईशी ओळख कुणाचे?
माझ्याशी
मग आम्ही तिथं आगावपणा केलं तर बाई कुणाला बोलणार? मग त्रास कुणाला होणार? मग आम्ही काय बोललो?
मलाच होणार. मग तसं सांग ना.
आणि मग चल ना.
चल मग.
अरे बाई नमस्कार. बाबा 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 बाबा, काय बाईचं मोठं आहे.
काय मोठे हा?
कला दालन कला दालन.
अरे मग तसं सांगावं. आता बाईला कसा आवाज देतो मी? बाईला आवाज द्यायचा म्हणजे असा भारदस्त आवाज लागतो ना का?
त्याला बाईच्या पोटचाच लागतो.
मग मी काय हिजड्याच्या पोटचा आहे का?
आता मला काय माहित.
काय माहित? हे बघ आवाज देतो.
हे आवाज आहे.
बाई, ओ बाई,
हा हा
नमस्कार नमस्कार.
नमस्कार बाई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
ओळखलं नाही का मला?
अहो ओळखला असतं तर सोडलं असतं का? अहो म्हणजे ओळखलं असतं तर चहा नाश्ता केल्याशिवाय सोडला असतं का?
हा
हा मग तसंच म्हणा.
ओळख करून देतो, ओळख करून देतो, ओळख करून देतो बाई, ओळख करून देतो.
ओळख करून देते, हे चांगली ओळख करून देते.
नमस्कार बाई, नमस्कार. हे आमचे मित्र, म्हणजे हा मित्र माझा जनावर.
हा
जनावर?
जनावर म्हणजे याच्या बायकोचं नाव जना आहे.
हा
हा, म्हणजे हा जनाचा वर.
हा
हा, आणि तो माझा मित्र दलिंदर.
अय दलिंदर, दलिंदर कोणाला म्हणला?
दलिंदर?
काय मी बोल
अरे धर्मेंदर म्हणायचंय मला, धर्मेंदर.
हा
आणि तुम्ही कोण?
मी चलांदर. चलांदर नाव आहे माझं.
होय मालिक, नालायक मूर्खा, असं बोलतात का बाईशी? बाई या नालायक माणसांच्या नादी लागू नका. कसं आहे ना बाई, आम्ही खेडेगावात राहणारी माणसं, सोजवळ. आमचं कसं असतं ना, जागा भेटली की दिली ठोकून आणि झालो मोकळं. अहो बाई गप्पा गप्पा ठोकून मोकळं होतो आम्ही.
असं म्हणा की मग.
अहो बाई खेडेगावात राहणारी माणसं, आम्हाला काय बोलायला जमते होय? आम्ही बसून हागणारे.
का बसून हागणार म्हणजे मग आम्ही का उभे नागतो का?
मला काय माहिती बाई, सांगा हो तुम्ही.
अरे बाई इकडे, इकडे कसं आहे बाई, ते सगळं सोडा आणि माझं जरा हात हात म्हणतो मी, हात.
ए होय बाजूला, नालायका मूर्खा बेशरमा. बाई तुमचा हात दाखवा. अहो बाई एवढं उभ्या नका, जरा आडव्याने दाखवा की. अहो हात हात बाई बघू दाखवा. बाई अहो तुमची तब्येत खराब आहे का?
हो, जरा सर्दी खोकला झालाय.
नालायकांनो, बाई कलाकार आहेत ना. हा बाईला काय झालं असतं आपण काय केलं असतं? हा बाई तुम्ही तशाच उभ्या राहा शांत, मी तुम्हाला बरोबर करतो.
आम्हाला काय झालं असतं तर?
काय
अहो चेक चेक बाई चेक, इकडे हात दाखवा, हात दाखवा. बाई तुमची नाडी सोडा.
आलाय का?
अहो बाई नाडी मोकळी सोडा. ए नाडी चेक कर बाई, नाडी चेक कर बाईची.
अरे बाई नाडी सोडा, हा दाखव बाई नाडी इकडे आहे का?
हा हा
अरे बाईची नाडी ठसठस करायला लागली.
नालाय का? होय बाजूला, असलं बोलतात का? हा आज सायंटिफिक भाषेत बोल ना, दवाखान्याच्या भाषेत बोललं पाहिजे. कसं बोललं पाहिजे?
कसं कसं?
बाई दाखवा नाडी दाखवा. बाई तुम्हाला काय चुनचुन फुनफुन ठसठस व्हायला लागले का?
थोडस ठसठस होत या.
ठसठस होते बाई, त्याच्यावर माझ्याकडे उपाय आहे. 3 गोळ्या आहेत आपल्याकडे, 2 गोल गोळ्या आहेत आणि एक लांबडी कॅप्सूल आहे.
होय
ह्या ज्या 2 गोल गोळ्या आहेत या दिवसा खायच्या बरं का, आणि पाणी जास्त प्यायचं. आणि ही जी लांबडी कॅप्सूल आहे, हा ही लांबडी कॅप्सूल झोपल्यानंतर खायची बरं का, आणि पाणी अजिबात प्यायचं नाही.
का?
अहो ती आपोआप पाणी सुटते. अहो बिना पाण्याची विरघळते. ऐकून तरी घ्या.
अरे तर सांग ना मग, कळेल तुला. इकडे कसं बाई, हे अडाणी माणसं यांना बोलायचं काही कळत नाही. हा हे बघा, तुम्ही कलाकार माणसं, आम्ही कलाकार माणसं, आणि हा सगळ्यात मोठा कलाकार पंचक्रोशीत फेमस आहे तो. त्याचं गाणं आहे का एकदा? गाणं
हा काय काय गाणं गाणं हा
आपलं गाणं नमस्कार बाई. हा, गाणं ऐकवतो.
हा.
अन तुझी पाठी अन माझा टिकाव संग तू घेशील का?
अहे.
अन तुझी पाठी अन माझा टिकाव संग तू घेशील का? तुझ्या उसाच्या सरीत टिपरू माझं दाबून घेशील का?
वा, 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 bye, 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 bye. अहो, bye, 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 थांबा, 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 थांबा. अहो, एवढं ऐकवायला काय झालं? अहो बाई, या असल्या फालतू गाण्यामुळे तर याचं नाव तीस मार खा पडलेलं आहे.
का?
अहो काय आहे, हे गाणं गात होता तर तिथं 30 जणांनी एकदा येऊन याला मार मार मारला, तवा तीस मार खा नाव पडलं याचं. नालाय का? हा, जरा कधी तरी लाजत जा. हा.
हा हा, इकडं मी कामाचं बोलतोय. कसं नाही बाई, ते सगळं जाऊ द्या, ते मानधनाच बोला.
कामाचं बोला.
किती घेता तुम्ही?
50,000.
50,000? फक्त 50,000? बाई आमच्या गावाकडे तर 50,000 बाई नदीमध्ये येते.
हा.
अहो ते वाळू उपसायला, वाळू उपसायला.
वाळू उपसायला म्हण ना.
बरं आम्हाला एखादं झलक दाखवा.
हा,
हा.
वय, वय.
झलक दाखवा, झलक, झलक.
ए, पोरींनो, भाग सुरू.
या, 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 या.